पाकिस्तानने बलुचिस्तानच्या सीमा सांगाव्या आणि आम्हाला वेगळं करावं अशी मागणी ही महिला करते यामध्ये ही महिला भारताला पाठिंबा जाहीर करत असल्याचं दिसतंय तर बलुचिस्तान पाकिस्तानातून वेगळं करा अशी मागणी करताना ती दिसते त्यामुळे पाकिस्तानच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे करके वो आपसे ये नहीं मांगते या नहीं है। महरंग महिला नाव बलुचिस्तान मधील सर्वात प्रमुख नेत्यांपैकी एक असलेली ही महिला नेता आहे बलुचिस्तान मधील बलूच एक जेहती या संघटनेची ही अध्यक्ष आहे पाकिस्तान मधील एका प्रकरणात या लीडरला अटक करण्यात आली होती तिला शंभर तासांपेक्षा अधिक काळ पोलिसांनी ताब्यात ठेवले यामुळे ही महिला प्रचंड आक्रमक झाली आहे बलोचमध्ये एका मोर्चाचं नेतृत्व करताना ती दिसते पाकिस्तानची अवकात सध्या इतकी नीच झाली आहे की बातृभूमी देखील न्याय मागत नाहीये ती स्वतःचा न्याय स्वतः करेल अशी आक्रमक भूमिका घेताना ती पाहायला मिळते आज बलोच माए बाप से दो हमारे बच्चों के कादलो को सजा दो या याच वेळी भारत तुम आगे बडो हम तुम्हारे साथ है अशा घोषणा कार्यकर्ते देताना पाहायला मिळत आहेत भारत कदम बडो दुसरीकडे बलोच पाकिस्तानवर हल्ला करताना वेगळं होण्याची मागणी करते त्यात या महिला नेत्याने भारताला पाठिंबा जाहीर केलाय त्यामुळे आता पाकिस्तान चांगलाच अडचणीत सापडलाय जारिया का। जब चुका है। आप चाहे जितने बिलियन डॉलर खर्च करे लेकिन वो खून खूब जो आपने बलोचिस्तान के गरीब मोहल्लों में की। उसको नहीं छुपा सकते अरे इन तो देखो आज बलोच माए आप उनके वो प्यारे जो आपने मसक करके फेंक दिए वो आपसे ये नहीं मांगते की हमें इंसाफ दो हमारे बच्चों के कातलों को सजा दो वो आपसे ये मांगते हैं की शिनाख्त करके दो की ये मेरा बेटा है है की आज वो माँ भी आपसे इंसाफ नहीं मांग रही वो अपना इंसाफ खुद करेगी और करके रहेगी फार्स कदम बढ़ाओ फरस कदम बढ़ाओ